उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आयोजित केलेल्या बैठकीला पारनेरचे आमदार nilesh lanke यांनी गैरहजेरी लावल्यानं हा एक चर्चेचा विषय बनलाय. नगर लोकसभा मतदारसंघात भाजपचा उमेदवार जाहीर झाला असला तरी महाविकास आघाडीच्या उमेदवारीची प्रतीक्षा आहे. या उमेदवारीचे प्रबळ दावेदार nilesh lanke यांच्या मनातील गोंधळ अद्याप स्पष्ट होत नाहीये. उमेदवारीबाबत त्यांनी अद्याप कुठलाच ठोस निर्णय घेतला नाहीये. त्यांचं अद्यापही तळ्यात मळ्यात असंच धोरण चालू आहे. त्यातच लोकसभा निवडणुकीच्या तयारीसाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुण्यात बोलावलेल्या बैठकीला मात्र nilesh lanke यांनी दांडी मारली. तर 2 दिवसांपूर्वी ahmednagarला झालेल्या शरद पवार गटाच्या बैठकीला मात्र आमदार nilesh lanke यांनी हजेरी लावल्याची माहिती मिळतीये. पक्षांतर बंदी कायद्यानुसार कारवाईची टांगती तलवार असल्याने ते जपून पाऊल टाकत असल्याचं पाहायला मिळतंय. लोकसभा निवडणुकीच्या आढावा बैठकीसाठी अजित पवार यांनी पुण्यात अजित पवार गटाचे सर्व मंत्री, आमदार, खासदार यांना निमंत्रित केलं होतं. त्यामुळे तेथे लंके यांनी उपस्थित राहणं आवश्यक होतं. मात्र प्रत्यक्षात आमदार nilesh lanke बैठकीला गेलेच नाही. त्यामुळे हा एक चर्चेचा विषय बनलाय. तर राष्ट्रवादी congress पक्षाच्या अजित पवार गटाच्या बैठकीला आमदार nilesh lanke यांनी दांडी मारल्याने तसेच ahmednagarमध्ये राष्ट्रवादी congress पक्षाच्या शरद पवार गटाच्या बैठकीला आमदार nilesh lanke यांनी उपस्थिती दर्शवल्याने नेमकं आमदार nilesh lanke यांच्या मनात नेमकं काय चाललंय, ते याबाबत काय ठोस निर्णय घेतील याबाबत अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. Bureau report, news today 24.